स्वस्त धान्य दुकानात निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप होत असल्याचे लक्षात येताच सामाजिक कार्यकर्ते ललित आबड यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे ज्वारी घेऊन याबाबत तक्रार केली आहे. तसेच या ज्वारीचे वाटप देखील तातडीने थांबविण्यात यावे अशी देखील त्यांनी जिल्हाधिकारी यांना विनंती केली आहे. नेमकं या संदर्भात ललित आबड यांनी काय तक्रार केली आहे जाणून घेऊया.
ज्वारीची तक्रार मागील आठ दिवसापासून करत आहे. प्रशासन ह्या तक्रारीचं पूर्ण कानडोळा करत आहे, कुठलीही कारवाई करत नाही. ही कारवाई ही निष्कृष्ट ज्वारी अद्यापही स्वस्त धान्य दुकानावर विक्री विक्री केली जात आहे. ही जर तात्काळ थांबवली नाही तर मी अजितदादा येण्याच्या अगोदर उपोषणाला बसेल. कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिलं, त्यामध्ये असं स्पष्ट सांगितलं की निष्कृष्ट ज्वारी कुपन दुकानामार्फत विकल्या जाते महाराष्ट्र शासनाच्या. ही ज्वारी अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. त्यावेळी कलेक्टर साहेबांनी मला असं आत्ता सांगितलं की मी स्वतः गोडाऊन चेक करून गोडाऊन मधल्या मालाची पाहणी करून योग्य ती कारवाई लगेच तात्काळ करून घेतो.
कशा पद्धतीची?
ज्वारी अशा पद्धतीची आहे सगळी निष्कृष्ट, जे की माणूस काय जनावर सुद्धा खाणार नाही अशी ज्वारी आहे ती.
जर कारवाई केली नाही तर?
आता लगेच ते म्हणले मी तात्काळ ऍडिशनल कलेक्टरला सांगून कारवाई करून घेतो.
पुढची काय दिशा असेल?
आता पुढे जर त्यांनी नाही कारवाई केली तर मी आंदोलन करेन. ह्याच्या पलीकडे काय आता ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त आता महाराष्ट्र शासनाला अजित दादाला हे निवेदन पाठवलं.